नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. आज आहे मंगळवार. लासलगाव मार्केटला आज नऊ लाईनी भरपूर आवक आहे. तरी पण आज आपण सकाळी दहा वाजल्याचे रिपोर्ट घेऊया. माल पण चांगले यायला लागले, सुपर क्वालिटी माल यायला लागले, ड्राय माल आहे, क्वालिटीमध्ये साईजमध्ये. बघूया आपण थोड्याच वेळात. मार्केटमध्ये आता एंट्री केलेली आहे. मार्केट चांगलं निघालेलं आहे, पण सरासरी चार हजार एक्केचाळीसशे रुपये विकू राहिलं. आपण बघूया आता मार्केट मार्केटमध्ये जाऊन आणि निलाव झालेल्या मालांची बघूया काय गेलेले भाव. काय बघायला पाहुणे हा साडेसदतीस रुपये जाईल पिंक कलरमध्ये, गरवा कलरमध्ये साडेसदतीस रुपये पर के जी. थोडा हलका क्वालिटीमध्ये बघू काय रेंज याची, काय भाव गेला हा? चौतीसशे अठरा रुपये ॲव्हरेज क्वालिटीमध्ये चौतीसशे अठरा रुपये. काय भाव आहे काका? एक्केचाळीसशे रुपये गेला आहे माल. सुपर माल आहे, सुपर क्वालिटी आहे, पंचेचाळीस प्लस साईज आहे, एक्केचाळीस रुपये पर के जी. बढिया ड्राय माल आहे. पाहुणे काय भाव गेला? चार हजार रुपये जायला. सुपर क्वालिटी आहे, ड्राय माल आहे, मीडियम क्वालिटी, मीडियम सुपर. चार हजार रुपये गेला. हा काय गेला? हां, अडोतीस, अडोतीसशे जायले मीडियम, थोडं कलर डाऊन आहे, अडोतीसशे रुपये. Full dry, medium size, full dry, एकोणचाळीस रुपये गेला आहे. सरासरी चाळीस एक्केचाळीस रुपये रेंज आहे. काय भाव गेला? अठ्ठेचाळीसशे रुपये जायले, सत्तेचाळीसशे, सत्तेचाळीसशे रुपये. साईज मोठी, जम्बो क्वालिटी. एखादा वक्कल जात आहे चांगल्या रेटमध्ये. हलके माल बघू काय भाव गेला हा? एकोणतीसशे रुपये जाईल. गोल्टी आहे, गोल्टी गोल्टा एकोणतीसशे रुपये.